महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आज भारतीय जनता पक्षाच्या वतीनं भव्य स्वच्छता अभियान आयोजित करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन भाजपाचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष राहुल शेवाळे आणि शेवाळवाडीच्या माजी सरपंच प्रतिमाताई शेवाळे यांच्या पुढाकारानं करण्यात आले. स्वच्छता अभियानमध्ये अमित शेवाळे, समर्थ शेवाळे, सिद्धार्थ शेवाळे, राहुल पाटील, प्रवीण शेवाळे, मुकादम रवी क्षीरसागर, अण्णा शेवाळे यांच्यासह महापालिकेचे स्वच्छता कर्मचारी सहभागी झाले होते. भर पावसात देखील ग्रामस्थांनी या अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक, कार्यकर्ते आणि ग्रामपंचायतीचे सदस्य सकाळपासूनच झाडू, फावडे, टोपल्या घेऊन या स्वच्छता उपक्रमात सहभागी झाले. शहर आणि ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन ग्रामपंचायत परिसर, सार्वजनिक ठिकाणे, रस्ते, सोसायटी आणि शाळेजवळील भाग स्वच्छ करून स्वच्छतेचा संदेश दिला.
या भारत देशाचे यशस्वी आणि अतिशय भक्कम असे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सेवा सप्ताह, सेवा पंधरवडा अशा कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या सेवा सप्ताहामध्ये विविध प्रकारच्या समाजाच्या सेवा करण्याचं धोरण त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने हातामध्ये घेतलेलं आहे. मग त्याच्यामध्ये स्वच्छता अभियान असेल किंवा आरोग्य सेवा असतील, अशा अनेक प्रकारच्या सेवा समाजामध्ये जाऊन त्या ठिकाणी करण्याचं धोरण या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्या निमित्तानं आज शेवाळवाडी परिसरामध्ये आज पाऊस असून सुद्धा सकाळी साडेसात वाजल्यापासून पुणे महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी, आदर पुनावाला क्लीन सिटीचे कर्मचारी आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते याच्यामध्ये संयुक्त विद्यमान आम्ही या ठिकाणी हा परिसर स्वच्छ करतोय. याच्यामध्ये गेले अनेक दिवस पडलेला कचरा असेल, मोडलेल्या गाड्या असतील, इलेक्ट्रिक कचरा असेल, प्लास्टिक असेल, पालापाचोळा असेल, झाडांच्या फांद्या असतील, हा सर्व कचरा आम्ही या ठिकाणी जवळजवळ चार ते पाच गाड्या त्या ठिकाणी भरलेला आहे. आणि आज संपूर्ण गाव या निमित्तानं आम्ही स्वच्छ करतोय. जो संदेश मोदीजींनी त्या ठिकाणी दिलेला आहे की स्वच्छ भारत, या स्वच्छ भारतलाच अनुसरून आम्ही या ठिकाणी गावची स्वच्छता करतोय. आज खऱ्या अर्थानं आनंद होतोय की खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते, पदाधिकारी आणि कर्मचारी या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. मोदीजींना त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही स्वच्छता अभियान करून एक अनोखा त्या ठिकाणी संदेश देतोय आणि समाजाला देतोय आणि मोदीजींना पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त या स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून आम्ही शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
ग्रामस्थांनी राहुल शेवाळे आणि प्रतिमा शेवाळे यांच्या या पुढाकाराचे विशेष कौतुक केले आणि पुढील काळातही अशा उपक्रमांना साथ देण्याचं आश्वासन दिलं. पुणे महानगरपालिका, आदर पुनावाला क्लीन सिटी आणि भाजपा पुणे जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवण्यात आला.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.